सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये गोडी तेव्हाच निर्माण होते ज्या वेळेला त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी घ्यायचं असतं किंवा आपल्याला काहीतरी मिळणार असतं किंवा आपल्या मनामध्ये जी शंका आहे त्या शंकेचं समाधान आपलं होणार असतं. आणि astrology हे क्युरियासिटीचं पूर्णपणे शास्त्र आहे. याच्यामध्ये तुमची जी क्युरियासिटी आहे, तुमच्या मनामध्ये ज्या स्वतःच्याबद्दलचे प्रश्न आहेत किंवा स्वतःच्याबद्दलचा जो काही आकस आहे त्याच्यावरती पूर्णपणे उघड्या हृदयाने चर्चा होते. आणि त्याच्यामध्ये नुसती चर्चा होत नाही तर त्याच्यामध्ये समाधानसुद्धा सांगितलं जातं, एखाद्या समस्येवरती उपायसुद्धा सांगितला जातो. त्याचबरोबर एखादा गुण जो तुम्हाला तुमच्यामधला ज्यावेळेला सापडतो त्यावेळेला तो कसा डेव्हलप करायचा, त्याच्यामध्ये वृद्धी कशी करायची, विवर्धन कसं करायचं, हे सगळं astrology आपल्याला मार्गदर्शन करते. का तर astrology हा फक्त ग्रहांचा, हा फक्त नक्षत्रांचा आणि हा फक्त तुमची कुंडली किंवा हातावरच्या रेषांचा खेळ नाही आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती आहे याच्यामध्ये ती म्हणजे कर्माचा सिद्धांत. आणि तो कर्माचा सिद्धांत astrology आपल्याला पूर्णपणे शिकवते. जे मार्गदर्शन करते ते कर्माच्या बाबतीत मार्गदर्शन करते आणि जे काही उपाय सांगते ते सुद्धा कर्माच्या बाबतीत सांगते. आता हे सगळं कर्माच्या बाबतीत कर्माच्या बाबतीत बोलत असताना तुम्ही म्हणणार की आमच्या मनातली समस्या कशी येणार? तर ज्या वेळेला पत्रिका बघायला किंवा ज्यावेळेला भविष्य बघायला तुम्ही येता त्याच्या वेळेला तुमच्या मनामध्ये प्रत्येक वेळेला शंकाच असते असं नाही, प्रत्येक वेळेला तुमच्याकडे समस्याच असते असं नाही. तर कधी कधी आपला प्रोग्रेस कुठे आहे ते जाणून घेण्याकरता सुद्धा तुम्ही येता. मग प्रत्येकाची कारणं अनेक असतील, प्रत्येकजण अनेक कारणांकरता पत्रिका बघायला येत असेल, अनेक समस्यांकरता येत असेल किंवा अनेक प्रश्नांकरता येत असेल. प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका असतील, वेगवेगळे प्रश्न असतील. परंतु प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला astrology शिकवली जाते त्यावेळेला एका ॲस्ट्रॉलॉजरला सांगितलं जातं की जगामध्ये समस्या फक्त तीनच प्रकारच्या आहेत. तुम्ही ज्यावेळेला पत्रिका बघायला माझ्याकडे येता किंवा प्रतिभा astrology मध्ये येता किंवा कुठेही तुम्ही पत्रिका बघायला जाता त्यावेळेला तुम्हाला फक्त तीनच समस्या असतात. तीन समस्या कुठल्या असतात तर त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे लोकेशना, की तुम्हाला प्रसिद्धी हवी असते. बघा तुम्ही आज जर मी तुम्हाला सांगितलं की अरे तुम्ही हे काम करताय ना, खूप सुंदर काम करताय, पण याची ना प्रसिद्धी होत नाहीये, तुम्ही याची प्रसिद्धी वाढवा, बघा शंभर टक्के तुम्हाला याचा लाभ होईल. आज तुम्ही हा संपूर्ण व्यवसाय करत असताना तुमचा टर्नओव्हर दहा लाखाचा आहे, परंतु याची चांगली प्रसिद्धी झाली ना तर तो एक कोटीचा होईल. आणि तुम्ही मला एक पंचवीस हजार रुपये उद्या आणून द्या, मी तुम्हाला अशी याची प्रसिद्धी करून देतो की पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये तुमचा टर्नओव्हर डबल होईल.
तर तुम्ही काहीही विचार न करता दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीला पंचवीस हजार रुपये आणून द्याल, कारण तुम्हाला लोकेशना हवी आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मी आकर्षक दिसावं, प्रत्येकाला असं वाटतं की कुठेही गेल्यानंतर माझं वजन असावं, कुठेही गेल्यानंतर माझं आकर्षण असावं, लोकांना मी अट्रॅक्टिव्ह वाटावं, लोकांनी माझ्याकडे यावं, लोकांनी मला विचारावं आणि का वाटू नये समाजामध्ये किंवा ज्या ठिकाणी मी कार्य करतोय त्या ठिकाणी मी वरती असावं, मी कुठेतरी उंचावलेलं असावं. आणि ह्या सगळ्या गोष्टी लोकेशनामध्ये येतात. लोकेशना म्हणजे प्रसिद्धी. मग ही प्रसिद्धी कशी मिळवायची किंवा ही प्रसिद्धी मिळवण्याकरता किंवा जे कार्य करतोय ते कार्य लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, मला त्याचं पूर्णपणे कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे, मला त्याच्यामध्ये पुढे जायला पाहिजे, ही त्याची प्रत्येकाची भावना असते. मला प्रमोशन मिळालं पाहिजे हीही भावना असते. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला काय हवं असतं तर त्याला लोकेशना हवी असते. दुसरी गोष्ट म्हणजे की याच्या व्यतिरिक्त दुसरे लोक येतात ज्यांना वित्तेषणा हवी असते. वित्तेषणा म्हणजे काय तर त्यांना पैसा हवा असतो. पैसा म्हणजे कशा करता की बाबा माझ्या हातामध्ये जे कार्य घेतलंय, माझ्या घरचं कर्ज फिटत नाही, मला असा असा व्यवसाय करायचा परंतु त्या व्यवसायाकरता माझ्याकडे भांडवल नाही, अशा अनेक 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 समस्या त्यांच्याकडे असतात ज्या पैशामुळे असतात. आणि तुमच्या मनामधल्या समस्या बघा की आज तुम्ही astrology मध्ये येणार आहात, तुम्ही तुमची पत्रिका बघायला येणार आहात, तुम्ही तुमच्या मनातली शंका घेऊन येणार आहात आणि त्यावेळेला तुमच्या शंकेचा अभ्यास करा. बघा तुमची कितीतरी कामं फक्त पैशा वाचून आणले. तुमच्या हातामध्ये जर पैसे असतील म्हणजे तुम्ही अगदी स्वतःही म्हणाल की दहा लाख रुपये जर माझ्या हातामध्ये द्या, उद्या माझं भविष्य पलटवून दाखवतो, परंतु ते दहा लाख तुमच्या तुमच्या हातामध्ये येत नाही आहेत, म्हणजे तुम्ही वित्तेषणामध्ये आहात. आणि तिसरी गोष्ट असते ती पुत्रेषणा. तिसरी प्राप्ती असते ती पुत्रेषणा असते. तिसरी जी समस्या असते ती पुत्रेषणाची असते. आता पुत्रेषणा म्हणजे काय तर पुत्रेषणा म्हणजे वारस हक्क, की माझ्यानंतर हे सगळं माझ्याकडेच राहिलं पाहिजे, माझ्या पश्चात माझा मुलगाच या ठिकाणी गादीवर असला पाहिजे, हे सगळे व्यवहार माझ्या हातूनच व्हायला पाहिजेत, या सगळ्याच्या चाव्या माझ्या हातातच असल्या पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टींची सिक्रसी माझ्यामध्येच दाबून असली पाहिजे. आणि मग ती सिक्रसी हातामध्ये ठेवण्याकरता, ते अधिकार हातामध्ये ठेवण्याकरता अखंड ती व्यक्ती झगडत असते. त्याला ते सगळं प्राप्त झालेलं असतं, त्याच्यापासून लोकेशना प्राप्त झालेली असते, त्याच्यापासून वित्तेषणा प्राप्त झालेली असते, परंतु त्याला आता हवी असते ती पुत्रेषणा, म्हणजे ते वारसा हक्कानी कायमस्वरूपी माझ्याकडे कसं राहील. आणि या तीनच समस्याकरता लोक पत्रिका घेऊन येत असतात. त्यांच्या पत्रिका बघत असताना त्यांच्या समस्या वेगवेगळ्या असतात, परंतु त्या समस्या ज्यावेळेला आपण ग्रुप वाईज काढल्या तर या तीनच ग्रुपमध्ये येतात, एक तर लोकेशनामध्ये, एक तर वित्तेषणामध्ये, नाही तर पुत्रेषणामध्ये. आणि astrology हे पूर्णपणे असं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये ग्रह, तारे, नक्षत्र या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आहे, हस्तरेषेचा सुद्धा त्याच्यामध्ये अभ्यास केला आहे, परंतु त्याच्यावरती समाधान लिहिताना मात्र कर्माचा सिद्धांत वापरलेला आहे. आणि कर्माचा सिद्धांत याच्यावरती खूप महत्त्वाचा आहे. कर्माच्या सिद्धांताचे तेरा प्रकार येतात आणि त्या तेरा प्रकारामध्ये लोकेशनाकरता सर्वात पहिला कर्माचा सिद्धांत येतो आणि तो म्हणजे परिवर्तनाचा सिद्धांत. जर तुम्हाला प्रसिद्ध व्हायचं असेल, जर तुम्हाला लोकेशन आणायची असेल तर सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला तुमच्यामध्ये परिवर्तन आणायला पाहिजे. आणि मग तुमच्यामध्ये परिवर्तन आणत असताना तुमचं परिवर्तन कशा प्रकारे यायला पाहिजे, तर तुमच्या पोशाखापासून तुमच्या विचारांपर्यंत ते परिवर्तन यायला पाहिजे. आणि मग ते परिवर्तन आणण्याकरता काय करायला पाहिजे हे सगळे astrology तुम्हाला सांगते. मग ते परिवर्तन आणत असताना तुम्ही कुठले कपडे वापरले पाहिजेत, कुठले कपडे नाही वापरले पाहिजेत, कुठले रंग तुम्हाला चालतील, कुठले रंग तुम्हाला नाही चालतील, तुम्ही तुमचं ॲटिट्यूड कसं ठेवायला पाहिजे, तुम्ही खूप इमोशनल आहात किंवा तुम्ही खूप प्रॅक्टिकल आहात. तुम्ही प्रॅक्टिकल असाल तर थोडं इमोशन्सने वागायला पाहिजे. इमोशन्समध्ये तुम्ही जर इमोशनली सगळीकडे वागून तुमचं नुकसान होत असेल तर astrology त्याच्यावरती तुम्हाला पूर्णपणे गाईडलाईन देते की तुम्ही इमोशन्समध्ये राहू नका, तुम्ही प्रॅक्टिकल बना. तर असे वेगवेगळे वेगवेगळे त्याच्यामध्ये पूर्णपणे पैलू पाडलेले आहेत आणि ते पैलू पाडून त्याच्यामध्ये परिवर्तनाचा सिद्धांत सांगितलेला आहे. तुम्ही जर लोकेशनामध्ये असाल, तुम्हाला जर प्रसिद्धी हवी असेल तर निश्चितपणे तुम्ही लोकेशनाच्या बाबतीत तुमचा नक्की काय प्रश्न आहे तो घेऊन astrology मध्ये या, मी नक्की तुम्हाला मार्गदर्शन करीन. याच्यावरती उपायसुद्धा आहेत, त्याचबरोबर याच्यावरती वेगवेगळी रत्नसुद्धा आहेत, याच्यावर वेगवेगळी यंत्रसुद्धा आहेत. याच्यामध्ये एक सर्व कार्यसिद्धी यंत्र येतं, जे सर्व कार्यसिद्धी यंत्र म्हणजे परिवर्तनाचा जणू सिद्धांतच आहे. या यंत्राचं वैशिष्ट्य तुम्ही बघाल तर स्वप्न आपल्याला प्रत्येकाला पडतात, परंतु पडलेली स्वप्न ही आपली खरी होतात का, किंवा त्या स्वप्नांना खरोखरी काही अर्थ असतो का? तर अर्थाची स्वप्न मी तुम्हाला सांगतो. या सर्व कार्यसिद्धी यंत्रामध्ये वेगवेगळ्या आकृत्या दाखवलेल्या आहेत आणि त्याखाली वेगवेगळे आकडे लिहिलेले आहेत. या सर्व कार्यसिद्ध यंत्रामध्ये कल्पवृक्षाचं चिन्ह आहे. तुमच्या स्वप्नामध्ये कधी कल्पवृक्ष आलाय का? वडाचं झाड तुमच्या स्वप्नामध्ये आलेलं आहे का, की जे पूर्णपणे बहरलेलं आहे, ज्याला पूर्णपणे म्हणजे की पारंब्या लागलेल्या आहेत, जे पूर्णपणे डवरलेलं आहे, असा वृक्ष ज्याला आपण कल्पवृक्ष बोलतो, तो कल्पवृक्ष कधी तुमच्या स्वप्नामध्ये आलाय का? तुमच्या स्वप्नामध्ये कधी वीणा आली आहे का? तुमच्या स्वप्नामध्ये कधी बाण आलाय का? तुमच्या स्वप्नामध्ये कधी हिरा आलाय का? आपल्या स्वप्नामध्ये नाग निश्चित आला असेल तर तो नागसुद्धा सर्व कार्य सर्व कार्यसिद्धी यंत्रामध्ये आहे. मग या नागाचा आणि माझ्या स्वप्नाचा काय संबंध आहे? तर हे प्रत्येक स्वप्न, या स्वप्नामध्ये आलेली प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला परिवर्तनाकडे नेणारी आहे. हे स्वप्न तुम्हाला सांगतंय की तुम्ही परिवर्तन आणा. तुमच्या जर आयुष्यामध्ये परिवर्तन आलं तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल, तुम्ही नक्की पुढे जाल आणि तुम्हाला जी काही लोकेशना पाहिजे, जी काही तुम्हाला प्रसिद्धी पाहिजे ती प्रसिद्धी नक्की तुम्हाला मिळेल. तुम्ही पूर्णपणे आकर्षणाचे बिंदू असाल. मग अशी स्वप्न पडत काय त्याची वाट बघायची का? तर नाही. तर सर्व कार्यसिद्धी यंत्र पूजनामध्ये ठेवायचं. रोज पूजा करत असताना त्या यंत्रावरती पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट व्हायचं. ते यंत्रासमोर दोन मिनटं तरी ॲटलिस्ट सकाळी आणि संध्याकाळी पूर्णपणे मेडिटेट व्हायचं. ते यंत्र पूर्णपणे आपल्या लक्षामध्ये ठेवायचं म्हणण्यापेक्षा ते हृदयस्थ करायचं. केव्हाही कुठेही असो, मी डोळे मिटले आणि यंत्राची आठवण काढली तर ते यंत्र जसंच्या तसं माझ्यासमोर उभं राहायला पाहिजे. आणि ह्या प्रकारे मी ज्यावेळेला त्या यंत्राची आराधना करायला लागेन, मी पूजा करायला लागेन, त्यावेळेला माझा प्रत्येक विषय हा कल्पतरूसारखा झालेला असेल. माझी तर त्याच्यामध्ये पूर्तता होईलच, पण माझ्याबरोबरच्या सगळ्या लोकांचं त्याच्यामध्ये कल्याण होईल. मग निश्चितपणे लोक माझा उदो उदो करतील, प्रत्येकाला माझ्याबद्दल आकर्षण वाटेल, प्रत्येकजण माझे विचार जाणून घेतील, समाजामध्ये मला जाणवेल की माझं काहीतरी वजन आहे आणि जो माझा उद्देश आहे, मला जी काही लोकेशना हवी आहे ती लोकेशना मला प्राप्त होईल, जी मला प्रसिद्धी हवी आहे ती प्रसिद्धी मला प्राप्त होईल. आणि एकदा प्रसिद्धी प्राप्त झाली, एकदा लोकेशना प्राप्त झाली की निश्चितपणे मला वित्तेषणा म्हणजे त्यातून अर्थजन व्हायला सुरुवात होईल, मला पैसा प्राप्तीकरता पूर्णपणे सुरुवात होईल. आणि मग त्याच्यामध्ये मी लोकेशनामधनं वित्तेषणामध्ये जाईन आणि वित्तेषणामधनं मग पुत्रेषणा होणार नाही, पुत्रेषणा माझ्या मनातच राहणार नाही, याबद्दलच्या सुद्धा विचार, याबद्दलचे सुद्धा प्रलब्ध विचार माझे बनतील. का तर त्या सर्व कार्यसिद्धी यंत्रामध्ये नागसुद्धा दाखवलेला आहे, त्या सर्व कार्यसिद्धीमध्ये पूर्णपणे वीणा दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये बाण दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये हिरा दाखवलेला आहे. मग त्या सर्व कार्यसिद्धी यंत्राबद्दल आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि खरंच जर आपली astrology मध्ये येताना समस्या जर आमची लोकेशना असेल, आम्ही प्रसिद्धी करता येत असू तर निश्चितपणे सर्व कार्यसिद्धी यंत्र आम्ही सर्वात पहिले आजमावायला पाहिजे. जर यंत्र यंत्र आम्ही आजमावलं, जर या यंत्राची आम्ही साधना केली तर निश्चितपणे आम्ही प्रसिद्धीला जाऊ आणि एकदा आम्ही प्रसिद्धीला गेलो की आमचे सगळे संकल्प पूर्ण होतील. का तर आम्हाला याच्यावरती विश्वास आहे की खरंच मी प्रसिद्ध व्हायला पाहिजे. एकदा जर माझ्या गोष्टीला प्रसिद्धी मिळाली तर निश्चितपणे मी पुढे येईन. तर मग अशी प्रसिद्धी प्राप्त करून घेऊया, सर्व कार्यसिद्धी यंत्र पूजनामध्ये ठेवूया आणि लोकेशना प्राप्त करून घेऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.